नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. महायुतीच्या मागं रोज काही ना काही नवं लागलेलं असतं बघा. एक तर आधीच महायुतीचे नेते धास्तावलेले आहेत, आमदार चिंतेने ग्रासलेले आहेत. अहो, कधी कोणाचे आमदार फुटतात आणि महाविकास आघाडीकडे जातात याचा काही भरोसा राहिलेला नाही. तसं तर राजकारणात आता कोणाचाच भरोसा उरलेला नाही म्हणा. त्यात आता समोर विधानसभेची निवडणूक. अहो, आधीच लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेला आहे या भाजपनं आणि मित्रपक्षानं. त्यात महाराष्ट्रातील वातावरण अजूनही महायुतीला पोषक नाही. या सगळ्या परिस्थितीत नेते मधूनच काहीतरी सुरळी सोडून देतात आणि मग वरिष्ठ नेत्यांना घाम सुटायला लागतो. तरीही कसलीही चिंता नाही, सगळं काही आलबेल आहे वगैरे वगैरे असं या नेत्यांना पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. आता जी गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावी लागते त्याच्या मागं कारण ही तसंच असतं ना. विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तशा राजकीय पक्षात विशेषतः महायुतीत तणाव वाढू लागला आहे. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष राज्यात पाहायला मिळणार आहेच. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळं महाविकास आघाडीत प्रचंड असा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. तर महायुती देखील लोकसभेत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी सज्ज आहे. आता ते वचपा काढतायत की पुन्हा एकदा पाठ टेकवतायत हा पुढचा भाग, पण लढाईची तयारी तर होणारच ना. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील प्रमुख दोन पक्ष फोडले, इतर पक्षातील नेतेही पळवले. अहो, कारण नसताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही सोबत घेतलं. आता त्यामुळं मनसेच्या प्रतिमेला जो धक्का लागला तो कसा भरून येणार? बरं, एवढं करूनही हाती काहीच लागलं नाही हो, उलट नुकसान मात्र करून घेतलं. आणि आता महायुतीत जे काही चाललं आहे त्यामुळं महायुतीचं टेन्शन वाढलं आहे, वाढवलं जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर, अहो माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची आयती संधी त्यांना मिळाली होती, चांगली होती संधी त्यांना. शरद पवार यांच्याशी त्यांच्या वाटाघाटी सुरू झाल्या होत्या, पण कुठं माशी शिंकली कोणास ठाऊक, अचानक महादेव जानकर यांनी महाविकास आघाडीचा नाद सोडला आणि महायुतीचा घरोबा पुन्हा कायम ठेवला. परभणीमधून लोकसभेला त्यांचा जोरदार पराभव झाला. माढा मतदारसंघातून मात्र जानकर हे नक्की निश्चित विजयी झाले असते, पण नशिबात नसतं ते हातात आलं तरी सुटून जातं म्हणतात. जानकर यांच्या बाबतीत कदाचित हेच घडलं असेल. परभणीला गेले आणि सपाटून आपटले. महायुतीनं परभणी लोकसभा मतदारसंघात महादेव जानकर यांना उमेदवारी दिली, मात्र या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव विजयी झाले. त्यांनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा पराभव केला.
संजय जाधव यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस मताधिक्य मिळालेलं आहे. त्या पाठोपाठ पराभूत झालेले उमेदवार महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी मताधिक्य मिळालं. वंचितच्या उमेदवाराला मात्र केवळ पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मतं मिळाली. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागापैकी महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या आहेत. अहो खरं तर एक अपक्षही त्यांचाच असल्यामुळं महाविकास आघाडीकडं एकतीस खासदार झाले आहेत, अठ्ठेचाळीसपैकी एकतीस. महायुतीच्या वाट्याला फक्त सतरा जागा आल्या. महायुतीत असलेले महादेव जानकर हे पराभूत झाले असले तरी त्यांनी आता महायुतीलाच इशारा दिला आहे. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट शंभर जागेच्या आसपास मागत आहे, तर ते राष्ट्रवादी अजित पवार गट ऐंशी ते नव्वद जागा मागत आहे. आता राष्ट्रीय समाज पक्ष किती जागा मागणार असं महादेव जानकर यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, आम्ही पन्नास जागांची मागणी करीत आहोत. महादेव जानकरांनी विधानसभा निवडणुकीसाठी पन्नास जागांची मागणी केली आहे. सध्या एकशे चार जागावर तयारी सुरू आहे, मात्र दोनशे जागावर तयारी करायला सांगितलं आहे. त्यांनी महायुतीला आपली दखल घ्यावीच लागेल असं देखील म्हटलं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकारिणी बैठकीत जानकरांनी विधान परिषदेतील अकरा जागामधल्या एक जागा राष्ट्रीय समाज पक्षाकडे मिळाली पाहिजे अशी मागणी केली. त्याचबरोबर केंद्रात राज्यसभेची एक जागा मिळायलाच हवी अशीही त्यांची मागणी आहे. जानकर हे महत्त्वाचे नेते आहेत, महायुतीला मोठा फायदाच होणार आहे आणि लोकसभेत त्यांचा झालाही आहे. पण आता त्यांनी वेगळी चूल, वेगळी भाषा असं काहीतरी वेगळं सुरू केलेलं आहे. यामुळं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाची अवस्था मात्र कठीण झालेली आहे हे नक्की. जानकर यांनी केलेल्या या मागणीमुळं महायुतीच्या नेत्यांना घाम फोडला आहे. घाम फोडण्यासारख्या मागण्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये वाढत चाललेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीसाठी या मागण्यांचा महत्त्वपूर्ण प्रभाव राहणार आहे. यामुळे आगामी निवडणुका अधिकच रोमांचक होणार आहेत. जागा वाटपात महायुती आणि महाविकास आघाडीलाही घाम गाळावा लागणार आहे, पण महायुतीची मात्र अधिक दमछाक होणार आहे. यातून आमदारांची फुटाफुटी होण्याची शक्यता आहे. उद्या तरी महादेव जानकर यांनी महायुतीला तर घामच फोडलेला आहे. जानकर शांत होतात की स्वबळावर निवडणूक लढवतात यावर बरंच काही ठरणार आहे. जानकर यांनी जर स्वबळ आजमावलं तर त्यांचा किती फायदा होईल की नाही होईल हे जरी सांगता येत नसलं तरी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मात्र हे परवडणार नाही हे मात्र नक्की. काय करतील हो महादेव जानकर? नाही म्हणजे त्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.